हम सब बताएंगे.
नवदुर्गा फाउंडेशनच्या माध्यमातून सर्वसामान्यांना न्याय मिळवण्यासाठी सतत प्रयत्नशील असणारी रणरागिणी, अन्यायाविरुद्ध पेटून उठणारी दुर्गा,
एक घंटा भी देंगे नहीं सर, एक घंटा भी.
आपले परखड मत मांडणारी निर्भया,
पन्नास रुपये कोथिंबीरची पेंडी झालेली आहे, ती आम्ही आता कशी खाणार हेच प्रशासनानं सांगावं.
आपल्या वक्तृत्वाने नामोहरम करणारी वाकचतुर,
हम रास्ता रोकेंगे सर, उपोषण पे बैठेंगे, पांच दिन आपको दिए.
सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवणारी एक नवी आशा. भाजपा कोल्हापूर जिल्हा चिटणीस आशाताई देवार्डे यांना वाढदिवसाच्या अनंत कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक जनगर्जना LIVE, नवदुर्गा फाउंडेशन, खंडाळे अण्णा महिला फाउंडेशन, वस्ताद ग्रुप, भाजपा महिला मोर्चा, शिवाजी रोड महिला मंडळ आणि समस्त भाजपा परिवार.